हे इथला सोफा कुठे गेला?
मला घेऊन गेला सकाळीच.
का?
मला काय माहित आहे.
अरे मला झोपायचं होतं रे.
तुला झोपायचं होतं?
हा.
मग इकडे झोप ना.
ठीक आहे.
ए, पण झोपण्या अगोदर एका प्रश्नाचं उत्तर देऊन झोप ना.
बोल.
हा, मला सांग, माणूस मेल्यानंतर नेमकं त्याचं काय होत असेल?
भूत होत असेल.
हे
<laughs>
घाबरवतो काय? तसं नाही रे, म्हणजे माणूस मेल्यावर नेमकं त्याला काय काय वाटत असेल, म्हणजे त्याची नेमकी काय अवस्था असेल?
का रे?
मी एक स्टोरी लिहितोय, त्याच्याविषयी माहिती गोळा करतोय म्हणून विचारलंय. सांग ना, माणूस मेल्यानंतर नेमकं त्याला कसं वाटत असेल, म्हणजे त्याची नेमकी काय अवस्था असेल?
नाही माहित रे. एक काम कर ना, स्टोरी तू लिहितोयस ना, मग तूच सांग ना.
हा, अरे मीच सांगू म्हणतोय.
हा.
म्हणजे मलाही तसं एवढं माहिती नाही, पण माझा मित्र म्हणत होता, माणूस झोपल्यावर जी अवस्था असते ना, सेम टू सेम माणूस मेल्यानंतर असते. म्हणजे बघ ना, आपण झोपलो की आपल्याला काहीच कळत नाही, सेम टू सेम माणूस मेल्यानंतरही त्याला काहीच कळत नसावं, असा माझा मित्र म्हणत होता.
अरे पण तुझा मित्र काय साधू बिधू होता का रे?
नाही रे, साधू बिधू नाही रे, पण त्याचे पूर्वज आहेत ना, तंत्रमंत्र विद्या करणारे होते.
मग?
ते म्हणायचे, माणूस झोपला ना की त्याचा आत्मा आहे ना शरीराच्या बाहेर असं फिरत असतो. म्हणजे बघ ना, आपण झोपलो की आपल्याला एखादं स्वप्न पडतो, त्या स्वप्नामध्ये आपण भुर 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 अशी लांब उडत असतो आणि अचानक थापकन खाली पडतो. तेव्हा माहितीये आपण घाबरत जागे होतो. तेव्हा बाहेर गेलेला जो आत्मा असतो ना, तो आपल्या अचानक शरीरात प्रवेश केलेला असतो, त्यामुळे आपण घाबरून जागे होतो.
हा रे.
हा ना, त्याच्या पूर्वजांनी ना एक तंत्र मंत्र विद्या शोधून काढली.
कोणती?
झोपलेल्या माणसाचा शरीराबाहेर गेलेला आत्मा आहे ना, तो कायमचा बाहेर ठेवण्याची.
कसं काय?
सांगतो. म्हणजे बघ, एखादा माणूस झोपलेला असेल तर त्याच्या भोवती रांगोळीमध्ये हळद, कुंकू, फिटकरी यांचं मिश्रण करून त्याच्या भोवती एक मंत्र म्हणत वर्तुळ काढायचा. पण तो वर्तुळ पुसेपर्यंत त्याचा शरीराबाहेर गेलेला आत्मा बाहेरच राहतो.
काय बोलतो?
हा, पण एक लक्षात ठेव, ते वर्तुळ काढले ना ते 15 मिनिटाच्या आत पुसावं लागतं. 15 मिनिटाच्या वरती एक सेकंद जर झाला ना तर बाहेर गेलेला आत्मा आहे ना कायमचा बाहेर राहतो.
म्हणजे?
म्हणजे माणूस कचाक
हे चल, असं कधी काय असतं काय?
हा. हा ना, मला पण असंच वाटतंय, म्हणून म्हटलंय ना एखाद्या वेळ ट्राय करून बघावा, म्हणजे एखादा प्रयोग करून बघावा.
मग? अरे पण ट्राय करायला मंत्र कुठे आहे?
आहे ना, मला मित्राने मंत्र पण सांगितलंय. म्हणजे बघ ना, तो प्रयोग तुझ्यावर करायचा असेल, समज हा तू आहेस, तू असं झोपलायस, तर मी पहिलं तुझं नाव घेणार, मकरंद आत्मास वलयम चक्रम परिघम मंडळम ओम भट स्वाहा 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 स्वाहा. आणि ते मिक्स केलेली रांगोळी आहे ना, त्याने तुझ्या भोवती वर्तुळ काढला, म्हणजे तुझा आत्मा बाहेर.
काय?
म्हणजे जो झोपलाय माणूस ना त्याचा आत्मा बाहेर. पण हा, ही तंत्रविद्या आहे ना, महिन्यातून एकदाच करू शकतो, अमावस्येच्या दिवशी.
कधी? अरे म्हणजे आजच अमावस्या आहे.
म्हणूनच तुला सांगितलं ना,
हे आज कुणाला खपवायचा विचार आहे का तुझा?
तुमच्या दोघांपैकी एकाला, म्हणजे तुमच्या दोघांपैकी एकावर हा प्रयोग करून बघायचा आहे.
हे हे भाई, तरी पण माझ्यावर नको करू हा.
हा?
अरे बाबा, कुरिअर सोडून आत्ताच कुठे करिअरच्या मागे लागलोय. मला नाही आता मारायचंय. एक काम कर तू बाबा, दत्तूवरच कर हे.
तू काय वेडा वेडा झाला काय रे? मी काय तुला खुनी वाटलो? अरे फक्त 15 मिनिटाचा वेळ आहे, फक्त 15 मिनिटात ती रांगोळी पुसून टाकन मी. मला फक्त तू उठल्यावर सांग तुझ्या आत्म्याने बाहेर राहून काय काय अनुभव केला ते, एवढंच पाहिजे मला.
नको रे बाबा, चुकून ती रांगोळी पुसायचा विसरलास तर गचकेन ना मी.
अरे असं कसं कसं करशील?
एक काम करूया, ही तंत्रमंत्र विद्या आहे ना, ही तुझ्यावरच करूया.
मंत्र येतं का म्हणताय?
शिकेन ना मी.
शिकवणारच नाही. अरे तुम्हाला असं वाटत नाही का तुमचा रूममेट मोठा रायटर बनावा म्हणून?
मला तर अजिबात वाटत नाही की तू मोठा रायटर हवास तसा.
हा?
तू आहेस ना तसाच बरा आहेस.
अरे असं काय करतोयस? 15 मिनिटाचा काय माहिती, चल पटकन झोप ना.
हे मला बाबा आता झोपच नाही आले.
अरे आता तर झोप आली असं म्हणून झोपायला आले असतं तू.
हे हा बघ, आता एकदम मी फ्रेश आहे बाबा, मला नाही झोप आली.
हे नाही फ्रेश वाटत, पटकन झोप.
नाही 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 नाही, मला नाही झोप आली. अरे नाही, मला झोप नाही आली. अरे मला नाही झोप आली. अरे मला नाही झोप आली. अरे नाही झोप आली मला. अरे नाही झोप आली.
आता कोणाला तडमडायला?
हो, वाचलं रे बाबा.
हा.
तर तू तू
हो.
बरं झालं बाबा आलास तू.
हा. हा.
एवढ्या लवकर कशाला आलास? हसतोस काय, नीट सांग ना.
आज संध्याकाळी मला माझी गर्लफ्रेंड भेटणार आहे ना,
अरे साला,
तर म्हटलं लवकर जातो, जरा आराम करतो, मस्तपैकी असा फ्रेश होतो आणि जातो तिला भेटायला. तर मी आता झोपणार आहे, तर मला 5 वाजता उठवा. तसा मी अलार्म लावलाय मोबाईलमध्ये, जर नाहीच उठलो तर मग उठवा.
हा ठीक आहे.
ठीक आहे?
ठीक आहे.
हा.
ए सूर्या,
काय? हे काय?
अरे झोपायला गेला तू.
अरे हा रे
दत्तू,
दत्तू,
काय झाला?
इकडे ये ना.
हा.
तू झोपणार आहेस?
हो.
तू खरंच झोपणार आहेस?
हो, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही.
छे, नाही नाही नाही.
हे बघा, मी झोपणार आहे म्हणून बाहेर गोंधळ घालत बसू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही.
का रे?
कारण कानात मी हेडफोन टाकून झोपणार आहे. तसं मला अलार्मचा आवाज येईलच हेडफोन मध्ये.
नाही, आम्ही गोंधळ नाही घालत, फक्त आम्हाला एवढंच सांग, तू खरंच झोपणार आहेस?
हा. काय? अरे यार, किती वेळा सांगू तुम्हाला, तुमच्याशी बोलत काय बसलोय मी, मला जायचंय भेटायला. चल bye, good night.
हा,
Good night.
हा, Disturb करू नका.
good night, bye bye.
Surya, आपण हा प्रयोग दत्तूवरच करूया काय रे?
हे नाही नाही, अरे त्याला काय ह्यातलं माहिती नाही, उगाच काय बरं वाईट झालं तर.
अरे काही नाही होत रे, मी आहे ना. आणि बघ, जर काय झालंच ना तर त्याने मला घाबरवलं ना, त्याची त्याला शिक्षा मिळेल. अरे आता माझी तर उत्सुकता वाढत चालले, मला पण बघायचं नेमकं कसं वाटतं ते. आणि शेवटी मलाही वाटतच रे की माझ्या मित्राने स्टोरी लिहावी आणि मोठा लेखक व्हावा.
काय? हा घे, पण काय झालं तर?
हा मग. अरे काही नाही होत रे, मी आहे ना, मी घेतो जबाबदारी.
तू जबाबदारी घेशील ना?
हा.
मग चल तयारीला लागूया.
चला.
हळद कुंकू फिटकरी रांगोळीमध्ये मिक्स करून झालेली आहे.
हा.
आता 4:45 वाजलेत. आपण आहे ना ही वर्तुळाची तंत्रविद्या आहे ना, 5 वाजायला 5 मिनिटं कमी असतील ना तेव्हा पूर्ण करूया. म्हणजे कसं, 5 वाजता त्याचा अलार्म वाजला ना की आपल्याला कळेल त्याचा आत्मा बाहेर आहे की त्याच्या आतमध्ये आहे.
कसं रे?
म्हणजे बघ ना, अलार्म वाजला जर का तो जागा झाला तर त्याचा आत्मा आतमध्येच आहे, आणि तो जर का जागा झाला नाही तर आपला मिशन सक्सेसफुल. चल बघूया काय करतो ते. मकरंद, तू इथेच थांब, हा मी आहे. हा तर तू तो
अरे मोबाईल कुठे आहे?
हा हे बहुतेक त्याने खिशात लपवलंय.
हा
तू थांब, मी करतो. हा
ठीक आहे.
दत्तू आत्मा वलयम चक्रम परिगम ओम भट स्वाहा स्वाहा. दत्तू आत्मा वलयम चक्रम परिगम ओम भट स्वाहा. दत्तूस आत्मा चक्रम वलयम परिघम ओम भट स्वाहा. दत्तूस आत्मा चक्रम वलयम परिघम ओम भट स्वाहा स्वाहा स्वाहा. दत्तूस आत्मा चक्रम परिघम वलयम ओम भट स्वाहा. दत्तूस आत्मा चक्रम वलयम परिघम ओम भट स्वाहा. मंत्र म्हणून झालंय.
हो.
रांगोळीने व्यवस्थित वर्तुळ आलंय.
हो, एकदम व्यवस्थित.
आता ना फक्त 5 वाजाची वाट बघूया. दत्तू, हे दत्तू नाही उठला. आपला मंत्र सक्सेसफुल झालाय. Mission successful.
चल, आता रांगोळी पुसूया.
थांब थांब.
का?
अरे अजून 10 मिनिटं बाकी आहेत. म्हणजे कसं आहे ना, आत्मा जास्त वेळ बाहेर राहील ना तेवढा आपल्या लिखाणाला अनुभव जास्त मिळेल ना.
अरे पण आपण इथे जास्त वेळ थांबलो तर त्याचा आत्मा आपल्याला फटकल, त्याचं काय?
अरे हा रे, त्यापेक्षा आपण एक काम करूया.
मग काय?
बाहेर जाऊया.
हा चालेल.
चल चल
चल चल.
अरे सूर्या, आता दत्तूचा आत्मा कुठे कुठे फिरत असेल रे?
हा, मला वाटतंय ना त्याचा आत्मा आहे ना गर्लफ्रेंड बरोबर फिरायला गेला असेल.
हा, आणि काय करत असेल?
काय करत असेल मला वाटतं पहिले आपण आहे ना त्याला जाऊन विचारूया ना.
हा ठीक आहे, चालेल,
हे 5 मिनिटात बाकी आहे, चल जास्त पुढे जाण्यात काय अर्थ नाही, पुढे गेलो तर तो वरती जायचा.
चल. हा चालेल, चल. काय झालं रे?
बहुतेक आतून दरवाजा लॉक झाला.
अरे मग चावी नाही उघड ना मग?
चालेल. हे माझी चावी बहुतेक आतमध्ये राहिली वाटतं.
हा
हा, एक काम कर, तुझी चावी दे.
काय? अरे पण मला तर चावीच दिली नाहीये.
अरे आतमध्ये तो दत्तू आहे आणि 2 मिनिट राहिले बाकी. एक तू बाहेर जा, अरे चावीवर आहे का बघ खाली. हा लवकर जा.
अरे सूर्या, अरे पण टाळ्याची चावी उघडणार, लॅचची कसा उघडणार?
अरे हा रे.
मग आता
अरे यार, आता 1 मिनिट राहिलाय.
एक काम तर धक्का दे.
हा
अरे जोरात दे ना.
एक काम कर, तू लवकर लवकर मार. टाइम संपला. सॉरी यार, तू बरा आहेस ना? खड्ड्यात गेले स्टोरी.
अरे
मला ती तंत्रमंत्र विद्या तुझ्यावर नको करायला होती. सॉरी यार.
अरे खरं तर ना हे माझ्यामुळे झालं सर्व. अरे मी असं नको करायला बोलतो. सॉरी यार, मला माफ कर. सॉरी यार. अरे तू तू बरा आहेस ना रे?
हा बरा आहेस तू?
हा हा
एक काम कर, तू आहेस ना आतमध्ये रांगोळी पुसून टाक, मी याला पाणी वगैरे देतो.
हा हो
चल तू बस. अरे तू बघत काय बसले, जा ना, व्यवस्थित आहे तो. जा पटकन रांगोळी पुसून ये तू. अरे जा ना, व्यवस्थित आहे तो.
हो हो, व्यवस्थित आहे. मी पुसतो, व्यवस्थित आहे. सूर्या, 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 सूर्या.
दत्तू. मकरंद, मकरंद, हा, ह्याचे श्वासोच्छ्वास बंद आहे, म्हणजे दत्तू मेला.